नमस्ते. श्री परमज्योती कल्कींचा चमत्कार बघूया. मी विजय नारायणन, चेन्नई अंबत्तूर येथे राहतो. आमच्यासोबत सतत राहण्यासाठी व आमच्या परिवाराची काळजी घेण्यासाठी खूप धन्यवाद रक्षाकवच प्रदाता श्री परमज्योती कल्की. वीस डिसेंबर दोन हजार तेवीसला स्वयंपाकघरात स्वयंपाक करत असताना माझ्या पत्नीला व मुलीला गॅस बाहेर येत असल्याचा वास आला. माझ्या पत्नीने जेव्हा जेव्हा गॅस स्टोव्ह सुरू केला तेव्हा गॅस सिलेंडर व स्टोव्हला जोडलेल्या ट्यूबमधून आगीचा झोत बाहेर आला. कामाच्या अत्यंत व्यस्त दिनचर्येमुळे माझ्या पत्नीने या गोष्टीकडे लक्ष दिले नाही. गॅसचा वास येत राहिला आणि खिडकी उघडून त्या नाश्ता, दुपारचे व रात्रीचे जेवण बनवत राहिल्या. दुसऱ्या दिवशीही असेच घडले. गॅस बाहेर येण्याची शंका येऊनसुद्धा स्टोव्ह वापरल्या गेला. पहिल्यांदा गॅसचा वास आला त्याला छत्तीस तास होऊन गेले होते. संध्याकाळी माझ्या मुलाने जेव्हा हे बघितले तेव्हा त्याने माझ्या पत्नीला स्वयंपाक करणे ताबडतोब थांबवण्यास सांगितले, कारण हे सुरक्षित नव्हते. यानंतर त्यांना उपाय शोधणे आवश्यक होते. आमच्या शेजाऱ्याच्या मदतीने त्यांना तज्ज्ञ मिळाला. सुदैवाने त्याने होकार दिला व रात्री उशिरा तो आमच्या घरी आला. सर्व तपासणी केल्यानंतर त्यांनी ट्यूब व खराब झालेले इतर भाग बदलले. ही समस्या सोडवल्यानंतर तो म्हणाला, मॅडम, फक्त ईश्वरानेच तुमच्या परिवाराला वाचवले. बऱ्याच ठिकाणी इतका वेळ बाहेर येत असलेल्या गॅसमुळे स्फोट होतो. या आशीर्वादासाठी आमच्याकडे शब्द नाहीत. या अपरिमित अनुग्रहासाठी व उपस्थितीसाठी आमच्या रक्षाकवच प्रदाता श्री परमज्योती कल्कींना खूप धन्यवाद.